डिजे डॉल्बीचा मुक्त दणदणाट करणं ही क्रिमिनल ॲक्टिव्हिटीज असून यामुळे हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण सत्तर ते बहात्तर टक्क्यांनी वाढू शकतं, असं स्पष्ट मत सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांनी व्यक्त केलं.
डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी आता सर्व स्तरातून आवाज हा एकवटत असून डॉल्बी विरुद्धची जनतेची वाढती एकजूट ही याबाबतचा लढा अधिक तीव्र करणारी आणि आपला एकूणच संताप दर्शवणारी आहे. सोलापुरात अलीकडच्या काळात वाढलेलं डीजे डॉल्बीचं फॅड आणि प्रस्थ हे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक असंच आहे. दूर दूरपर्यंत कांठळ्या बसवणारा आवाज आणि यामुळं सर्वसामान्य सोलापूरकरांना होणारा मानसिक तसंच शारीरिक त्रास आणि याचे एकूणच आरोग्यावर होणारे घातक परिणाम हे अतिशय वेदनादायी असेच आहेत. वर्षभरातील काही मोजके दिवस सोडले तर सोलापुरात विविध जाती धर्माच्या आणि समाजाच्या वतीनं विविध कारणांसाठी काढण्यात येणाऱ्या भल्या मोठ्या मिरवणुका आणि यातील डीजे डॉल्बीचा दणदणाट यामुळं सर्वसामान्य सोलापूरकरांचं जीवन जणू यातनामय बनलंय. नियम आणि अटी धाब्यावर बसून कायद्याचं उघड उघड उल्लंघन करून कशाची आणि कोणाचीही तमा न बाळगता डीजे डॉल्बीचा मुक्तपणे वापर करण्याचं प्रमाण हे दिवसागणिक वाढत चाललंय. कोणाचंच यावर नियंत्रण राहिलं नसल्यानं दाद मागायची तरी कोणाकडं आणि न्याय देणार तरी कोण अशी हतबलताच सोलापूरकर अनुभवत आहेत. बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येक जणच डॉल्बीच्या चक्रव्यूहात अडकून जणू स्वतःला असह्य समजत आहे. या संदर्भात प्रशासनानं कठोर भूमिका घेणं गरजेचं असताना तेच कानावर हात ठेवून बसल्यानं आणि लोकप्रतिनिधीही राजकीय हेतूनं कचखाऊ भूमिका घेत असल्यानं अखेर त्रासलेल्या सोलापूरकरांनीच ही लढाई स्वतः हातात घेण्याचा निर्धार करून याबाबत आवाज उठवला. सजग सोलापूरकरांचा लढा हा व्यापक स्वरूप धारण करत असून डॉल्बी मुक्त सोलापूरसाठी आता सर्व स्तरातून आवाज उठत आहे, जो अधिक बुलंद आणि व्यापक होत आहे. ही निश्चितच आनंदाची आणि स्वागतार्ह गोष्ट आहे. आता विविध क्षेत्रातील मान्यवरांसह वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञांनी देखील डीजे डॉल्बी मुक्त शहरासाठी आपला पाठिंबा व्यक्त करताना या लढाईत आपलं योगदान देण्याचा निर्णय घेतलाय. डीजे डॉल्बीच्या दणदणाटाचे आरोग्यावर, विशेषतः हृदयावर किती घातक परिणाम होऊ शकतात हे सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं, जे सर्वांनाच हादरवून सोडणार आहे. मानवी हृदयावर डीजे डॉल्बीच्या आवाजाचा मोठा परिणाम होऊ शकतो. ज्यांना हृदयविकाराचा आजार आहे पण त्यांना अटॅक आला नसेल तर या दणदणाटानं त्यांना अटॅक येण्याचं प्रमाण हे सत्तर ते बहात्तर टक्क्यांनी वाढू शकतं असं सांगून आता आरोग्य मंत्र्यांनीच या बाबतीत पुढाकार घेतला पाहिजे आणि या संदर्भात शासकीय अध्यादेश काढून आरोग्यावर होणारे घातक परिणाम थांबवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत अशी स्पष्ट अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
हृदयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर यांना एक फिजिओलॉजिकल रिस्पॉन्स असतो शरीराचा कुठल्याही गोष्टीसाठी. तर हा आवाज जो आहे तीनशे चारशे डेसिबलपर्यंत जात असेल तर एक फायर फाईट रिस्पॉन्स शरीरामध्ये तयार होतो. त्याच्यामुळे हार्ट रेट वाढणे, बी पी वाढणे, काही काही लोकांना मेंदूमध्ये रक्तस्रावसुद्धा झालेले आहेत. तर अशा प्रकारच्या गोष्टी याच्यामध्ये होऊ शकतात. एखाद्या पेशंटला हृदयविकाराचा आजार आहे परंतु त्यांना अजून अटॅक आला नाही, तर तो अटॅक होण्याचं प्रमाण सत्तर बहात्तर टक्क्यांना वाढू शकतं ह्या आवाजामुळे. तर ही सुद्धा गोष्ट सामाजिक आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा चांगली नाही आहे. त्यामुळे स्वतःहून सरकारनंच पुढाकार घेऊन कुठल्याही आंदोलनाची चळवळीची गरज नाही. आपल्या आरोग्यमंत्र्यांनी सामाजिक हेल्थचा विचार करून ही गोष्ट अंमलात आणायला पाहिजे आणि ॲडहॉक जी आर निघायला पाहिजे की ह्या सगळ्या गोष्टींना बंदी आहे म्हणून.
खरं तर सर्वसामान्यांवर यासाठी आंदोलन करण्याची वेळच का येते असा प्रश्न करून राजकीय स्तरावरच आणि राजकीय इच्छाशक्तीनंच हा प्रश्न सुटू शकतो, यासाठी स्वतःहून राजकीय नेत्यांनी पुढाकार घेतला पाहिजे अशी स्पष्ट भूमिकाही त्यांनी मांडली. एखाद्याचा शांत जगण्याचा अधिकार का हिरावून घेतला जातो अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
तो ज्या सिनियर सिटीझनचा, जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे हॉस्प शहरामध्ये कितीतरी मोठमोठे हॉस्पिटल्स आहेत, कितीतरी लोक घराघरामध्ये आजारी असतात, वयोवृद्ध लोकांना या सगळ्या गोष्टींचा भयंकर त्रास होतो, परंतु त्या डीजेच्या उन्मादामध्ये ह्या सगळ्या गोष्टींना नाकारलं जातं आणि एखाद्याचा जगण्याचा, शांत राहण्याचा जो हक्क आहे तो मारला जातो. तर त्यामुळं ह्या ठिकाणी मला असं वाटतं की आपण हे लोकांनी चळवळ उभारण्यापेक्षा राजकारण्यांनीच ही चळवळ उभारून जर हे केलं तर कुणालाही कसलीही आडकाठी करायचा विषयच येत नाही. एक पॉलिटिकल स्ट्रॉंग will असेल आणि एखाद्या राजकारण्यांनी स्वतःच याच्यामध्ये पुढाकार घेऊन जर हे केलं तर फार इफेक्टिव्हली होईल आणि सगळेजण त्या राजकारण्यांचं कौतुक पण करतील की आत्ताचे आमचे राजकारणी इतके हेल्थबद्दल किंवा आमच्याबद्दल एवढा विचार करतात. तर राजकारण्यांची प्रतिमा उंचावण्यासाठी हा फार मोठा संधी आहे, ही फार मोठी संधी आहे की.
दरम्यान जे रुग्ण कमजोर आहेत, अशक्त आहेत, वयोवृद्ध आहेत त्यांच्या आरोग्यावर डीजे डॉल्बीच्या माध्यमातून मोठा परिणाम होतो, आघात होतो. खरं तर त्यांच्यावर हा एक प्रकारचा अत्याचारच आहे.
त्यांना होणारा त्रास हा बघवत नाही असं स्पष्ट करताना डीजे डॉल्बीऐवजी विविध मंडळांनी सामाजिक उपक्रम राबवावेत अशी अपेक्षाही डॉक्टर विजय अंधारे यांनी व्यक्त केली.
जे पेशंट वीक आहेत, कमजोर आहेत, जे पेशंट आत्ता अडचणीत आहेत, आजारी आहेत, वयोवृद्ध आहेत, वय सत्तरीपेक्षा जास्त आहे, ह्या लोकांना तर हे सहन करण्याची क्षमताच नाही. त्यामुळे अशी एखादी मिरवणूक इतक्या मोठा डी जे वाजवत एखाद्या रस्त्यातून गल्लीतून जात असतील तर त्या गल्लीमध्ये सरासरी तीस टक्के तरी वयोवृद्ध लोकं आहेत, तर त्यांच्या हेल्थवर काय परिणाम होत असतील आणि त्यांनी त्या अत्याचाराला का, ॲक्च्युली हा अत्याचार आहे, ही क्रिमिनल ॲक्टिव्हिटी आहे, कारण हे सगळं करण्यासाठी कोणाची संमती नाही आहे. तुम्ही स्वतःहून एक टेक्निकल संमती घेतली जाते की आम्हाला मोर्चा काढायचा आहे म्हणून, परंतु एखादी मिरवणूक काढायची म्हणून, पण हे टेक्निकल गोष्टी आहेत, त्याचा बाकीच्या लोकांनी कोणी समाजामधून संमती दिली नाही की तुम्ही हे सगळ्या गोष्टी कराव्यात म्हणून. तर जे करतात प्रोग्राम त्यांनीही ॲक्च्युली उद्बोधनपर कार्यक्रम करावेत, व्याख्यानं घ्यावीत, लोकांमध्ये जागृती करावीत. डी जे वाजून डान्स करण्यासाठी एक स्पेशल वेगळी जागा असावी आणि ज्यांना त्याच्यामध्ये ज्यांना पार्टिसिपेट करायचं त्यांनी स्वतःच्या संमतीनं पार्टिसिपेट करावं.
कोणतीही संमती नसताना हे सगळं घडतंच कसं असा सवाल करून राजकीय नेत्यांनीच सारासार विचार करून या सर्व चुकीच्या गोष्टींना आळा घालण्यासाठी पुढे यावं अशी देखील अपेक्षा सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय अंधारे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना व्यक्त केली. दरम्यान डॉक्टर विजय अंधारे यांनी व्यक्त केलेलं मत हे प्रशासन आणि राजकारण्यांचा तसंच डीजे डॉल्बीचा आग्रह करणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणार आहे. आता तरी प्रशासनाला जाग येणार की नाही? डीजे डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी लोकप्रतिनिधींनी आपला राजकीय स्वार्थ बाजूला ठेवून पुढे येणं अत्यंत गरजेचं आहे. बाकी सजग सोलापूरकर मोठ्या संख्येनं आवाज उठवत आहेत, ते आणखी आत्मविश्वासानं पुढे सरसावत आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं असून त्यांचं एकीचं बळ पाहता नक्की चांगलं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे.